नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, आपण आज अ, इगतपुरी तालुक्यातील अ, तळोख या गावामध्ये आहोत. अ, सालाबादप्रमाणे दरवर्षीसुद्धा ह्या गावामध्ये आपण पीक स्पर्धेचं आयोजन ह्या तालुक्यामध्ये करत असतो. त्याच्यामध्ये अ, तालुक्याचे जेवढे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यामध्ये मग पीक स्पर्धा होते आणि त्याचं ज्याचं जास्त उत्पन्न आहे त्याला आपण अ, तालुका लेवलवर तीन बक्षिसं, जिल्हा लेवलवर तीन आणि राज्य लेवलवर तीन असे बक्षिसं आपण देत असतो. सध्या ह्या गावामध्ये आपण आज आहोत, तर याच्यामध्ये आपण अ, सध्या रब्बी हंगामामध्ये जो गहू आहे, अ, गव्हाची पीक स्पर्धा या अ, तालुक्यामध्ये आपण राबवली होती. तर त्याच्यामध्ये एका अ, आपण एका शेतकऱ्याच्या फील्डवर आहोत. त्या पीक स्पर्धेनुसार आपण जो गहू आहे अ, ती गव्हाची अ, आपण ज्या पीक स्पर्धेबद्दल आपण जी माहिती घेतो, तर आपण प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांकडून आपण थोडी माहिती घेऊया. अ, नाव सांग तिकडं पुढे.
नमस्कार नमस्कार बोला.
नमस्कार, माझे नाव जयचंद गोविंद लंगडे, राहणार तळोख, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
हां. हं. हां. अ, मला सांगा, अ, तुम्ही साधारणतः किती क्षेत्रावर गहू राबवलेला आहे इथं?
मी साधारणतः तीस गुंठ्यावर लावला.
हां, तीस गुंठ्यावर. तर मला सांगा, तुम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून अ, नोंदणी केली असेल, नोंदणीसाठी किती पैसे भरले?
नोंदणीसाठी मी तीनशे रुपये फी दिली.
हां, मला सांगा, आता हे जे तुम्ही गहू केलाय याच्यामध्ये साधारणतः तुम्ही सुरुवातीपासून आता गहू निघलाय आज, तर याच्यापर्यंत काय काय ॲक्टिव्हिटीज, कुठलं कुठलं तंत्रज्ञान वापरलं ते थोडं शेतकऱ्याला करू.
हो, पहिल्यांदा मी ट्रॅक्टरच्या साईडनी खणून घेतले, नंतर रोटावेटर मारले, नंतर ट्रॅक्टरने तासा पाडून घेतला, सऱ्या पाडून घेतल्या.
हां हां हां
नंतर मी तीस किलो गहू आणला.
हां
गहू व्हरायटी अंकुर केदार ही आणली आणि लावायच्या दिवशी मी आठ आठ माणसं घेतले आणि ते आठ माणसांना साधारणतः तीस किलो गहू आपल्याला याच्या टोकन पद्धतीने आपण लावलेले.
हां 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 हां. बरं, आता टोकन पद्धतीने तुम्ही नवीन तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलं. अरे तर मला सांगा, साधारणतः तुम्हाला एकरी अ, किती किलो गहू लागला याच्यामध्ये?
साधारणतः एकरी तीस किलो लागले.
तीस किलो गहू लागला. हा, मग याच्यामध्ये नंतर तुम्ही अ, गहू जेव्हा अ, लागवड करायचं आहे त्यावेळेस गावाला काही चोळलं का? म्हणजे अ, बीज प्रक्रिया केली कुठली? हां
हो, गव्हाला ते त्याच्यात थायमिट पावडर राहते गव्हाच्या पु पिशवीमध्ये, ती चोळली आणि नंतर मग त्याच्या गव्हाबरोबर आपण भेसळयुक्त खत वापरले गव्हाबरोबर टोकन पद्धतीने.
हां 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 हम्म. हां, कुठलं खत वापरलं?
ते आपल्याकडे भेसळयुक्त म्हणजे दहा सव्वीस, सम्राट आणि सुपर फास्फेट.
हां हां हां, म्हणजे लागवड लागवडीच्या वेळेस वापरलं.
हा, लागवडीचे.
हा, ठीक आहे. मला एक सांगा, तुम्हाला साधारणतः पाणी किती दिले आहे तुम्ही आता या पाण्या गावाला? किती?
आत्तापर्यंत याला आपण सहा पाणी दिले.
सहा पाणी दिले आता. हा, साधारणतः मला एक सांगा की तुम्ही अ, लागवडीपासून तर आता काढणीपर्यंत अ, साधारणतः तुम्हाला नांगरणी असेल, कोळपणी असेल, रोटावेटर असेल, काय लागवड असेल, पाणी असेल, याला साधारणतः अ, एकरी किती खर्च लागला तुम्हाला साधारण?
हां, एकरी खर्च आपल्याला दहाच्या दहापर्यंत गेला.
दहा हजारापर्यंत गेलेला आहे.
हो
आम्हाला एक सांगा, आता तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये भाग घेताय तर त्याच्यामध्ये तुमचा उद्देश काय, म्हणजे का कशामुळे भाग घेतला तो त्याच्यामध्ये, काय उद्देश आहे तुमचा त्याच्यामध्ये?
हो. कशा उद्देश म्हणजे का आपण गहू व्हरायटी चांगली झाली पाहिजे आपल्या शेतामध्ये, साधारणतः आपल्या तालुक्यामध्ये आपला नंबर आला पाहिजे, अशा पद्धतीने बुवा आपण हे भाग घेतला या स्पर्धेमध्ये.
हां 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 बरं बरं ठीक आहे मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता हे जे हे आपण तळोख गावामध्ये त्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, त्यांनी गव्हर्नमेंटची ती सर तीनशे रुपये फी भरली असं ते फीचे दोन प्रकारे ओपन जर असले त्याला तीनशे रुपये फी आपण घेतो आणि कॅटेगरी कमी एस सी एस टी आदिवासी असेल तर त्यांच्याकडून आपण दीडशे रुपये फी याच्यामध्ये घेत असतो. तुम्ही ह्या पाहिलं असेल आता ह्या शेतकऱ्यांनी पूर्ण तंत्रज्ञान वापरलेले आहे. साधारणतः याच्यामध्ये नांगरणी असेल, कोळपणी असेल, रोटावेटरचा वापर असेल, त्याच्यामध्ये बी बियाणं चांगली व्हरायटी वापरली, त्याच्यामध्ये सीड ट्रीटमेंट व्यवस्थित केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे टोकन पद्धतीने लागवड केली आणि पाणीसुद्धा तिने ज्या ज्या वेळेस पाणी द्यायला पाहिजे त्या त्यावेळेस पाणी दिलेलं आहे. म्हणजे तुमची वाढीची अवस्था असेल, त्याच्यानंतर तुम्ही उंबी लागायची अवस्था असेल, दाणे भरायची अवस्था आली ना, दाणे पक्व व्हायची अवस्था आली, ह्या सर्व अवस्थेला तिने व्यवस्थित त्या पाण्याचं नियोजन केलं आहे. आणि खतसुद्धा साधारणतः खत तुम्ही याला किती वापरलं सध्या सध्या खत वापरलं?
खत साधारणतः पन्नास किलोची एक गोणी दहा सव्वीस आणि त्याच्याबरोबर पन्नास कि चाळीस पंचेचाळीस किलोची युरिया वापर.
हां हां हा म्हणजे तिने दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया ह्या दोन्ही खतांचा वापर याच्यामध्ये केला. आणि खरं जर पाहिलं इथं आता तर अत्यंत सुंदर आणि चांगल्या प्रकारे गहू यांनी पिकवलेला आहे. तर आपण आता वेट घेतल्यानंतर आपल्याला कळेलच की याच्यामध्ये शंभर टक्के यांचं उत्पन्न किती आहे. तर मला असं वाटतं की उत्पन्न बऱ्यापैकी या शेतकऱ्याला मिळेल असं वाटतं. तरी मित्रो, मी तुम्हाला एक विनंती करतो महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून की आम्ही र खरीप असू द्या, रब्बी असू द्या, ह्या सीझनमध्ये शेतकऱ्यांची आपण पीक स्पर्धा घेत असतो. आपण आपल्या शालेय जीवनामध्ये पीक आपण स्पर्धा खेळली असेल, पण साधारण पीक स्पर्धा याच्यामध्ये उद्देशच एक आहे की शेतकरी आपल्या पूर्ण कस त्या पिकाला लावतो आणि नवीन नवीन तंत्रज्ञान त्याच्यामध्ये वापरतो आणि आपलं उत्पन्न कसं जास्त येईल आणि आपला नंबर तालुक्याला कसा येईल, तालुक्यांमध्ये जिल्ह्याला कसं येईल, जिल्ह्यामध्ये राज्याला कसं याचा प्रयत्न याच्यामध्ये करत असतो. आपण या गावामध्ये जे आहोत ह्या गावामध्ये आमच्या गावचे कृषी सहाय्यक आहेत भोये साहेब, यांचं वेळोवेळी मार्गदर्शन यांना असतं. त्याचप्रमाणे कृषी पर्यवेक्षक असतील, मंडल कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांचं सुद्धा हे या पिकामध्ये त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न आणण्यासाठी जेवढं तंत्रज्ञान त्यांना जास्तीत जास्त तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा वापर यांनी कसा करावा या दृष्टिकोन यांनी प्रयत्न केला आहे. तरी मी तुम्हाला विनंती करेल की मित्रो, सर्वांनी सर्वांनी स्पर्धेमध्ये भाग घ्यायलाच पाहिजे, तर रब्बी असू दे, खरीप असू द्या, या सीझनमध्ये तरी त्या पाहिलं असेल बाधा गहू, त्याच्यामध्ये आज ह्या महिला आहेत, महिलांनी या याच्यामध्ये आता गहू काढण्यासाठी चांगला प्र मदत त्याच्यामध्ये केली. स्वतः मालक आहे त्याच्यामध्ये आणि कृषी सहाय्यक आणि मी स्वतः कृषी पर्यवेक्षक आज या इथं उपलब्ध आहे. तर त्याच्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही, त्यात पण या गावचे प्रगतशील शेतकरी आणि महत्त्वाचं म्हणजे कृषी मित्र, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की अधिकारी तर आहे पण कृषी मित्राचं सुद्धा त्या प्लॉटकर पर्सनल याच्यामध्ये लक्ष आहे, त्यामुळं शंभर टक्के यांना चांगलं उत्पन्न भेटेल. तुम्ही पाहता ह्या पेंड्या आपण पाच पाचच्या पेंड्या याच्यामध्ये लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः सोळा ते सतरा गंज याच्यामध्ये पाच पाचचे आपण केलेले आहेत आणि साधारणतः एका गंजचं साधारणतः उत्पन्न तर सहा साडेसहा सात किलोपर्यंत याच्यामध्ये आलं. तर पाहू आता ॲक्च्युली आपल्याला याच्या उत्पन्न याच्यात किती आहे आपण त्याच्यामध्ये पाहूया. तरी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो मित्रो, अवश्य स्पर्धेमध्ये भाग घ्यावा असं आम्हाला वाटतंय. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
परत इकडे करा.